हाय हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड नाईट, स्वीट ड्रीम मन ग. चला तर मस्त अशी संध्याकाळ झाली. तुम्ही म्हणता संध्याकाळचं काय, तर छान अशी मंडई आणली अगोदर सगळ्यात आधी, कारण की 3 आठवडं झालं आम्ही आणायला तिकडं गेलो वांगीला उरकुट्याला, ती भाजी आणाय कोण गेलंच नाही. मग आज रविवार होता, इरबळ कांदा काटून काढून कठाळा आलाय, पण तरी इलाज नाही. मग परत आठवडाभर खायचं काय, त्याच्यामुळं मग छान अशी गवार, एक एक नसेल अर्धा किलो गवार, 1 किलो घेवड्याची शेंग, पावशेर मिरच्या, अजून ह्याच्यात काय आहे बरं, भेंडी, ह्यात काय वाटाणा, छान अशी 1 किलो वांगी, मेथीची भाजी, कोथिंबीर, शेपाची भाजी, मेथीची भाजी नाही सॉरी पालकाची भाजी आहे.
वाटाणा.
मेथी अख्ख्या मंडईत हुडकून हुडकून दम आला. कशाला खाती तू? वाटाणा सोलून वाटाणा खाती आणि ती पण अशी मुडती या, म्हणजे ही शेंग आहे ना ही अशी मुडती आणि ही काढतच नाही, मग परत आपण काढायचं. तो का ताटात टाकले तिनं, ही आपण हलवून मग नीट करायचं. हा दे, जी मोडत नाही ती पण आपल्याकडे देते. शुभ्रा गुड मॉर्निंग. चावती तिला कुस चावती या. इथं ह्या गवारीला कुस आहे भरपूर. गावरान गवार आहे, गावरान बघून आणली. हायब्रेड होती, हायब्रेड 20 रुपयाला अर्धा किलो होती, पण त्याची काय चव नाही. ही 40 रुपयाला अर्धा किलो आहे, 80 रुपये किलो आहे गवार आता सध्याला. तर चालली आई म्हणल्या मग कर गवारच नीट. आई करतात भाकरी, तोपर्यंत मी म्हणलं भाजी नीट करून ठेवावा. बाहेरच बसलो, लय म्हणजे लय गरम होते. होते का शुभ्रा गरम होते? मग पाणी प्यायचंय मला. जसं 5 वाजल्यापासून तसं मी फक्त कविता त्याच्यात पाणी पिलती, त्याच्यावर ताण लागली, पण कुठंच पाणी पिणं झालं नाही. आल्यावर पण चहा पिऊन हाय असं गेलो, लक्षातच नाही पाणी प्यायचं. आता पाणी पिते अगोदर आणि मग राहिले. नको खांजू बाळा, तिला काय होतंय खांजावतंय, तू नीट बी नको करू. तिकडं ती घेवड्या शेंगा कशा ठेवलेत भरायच्या शुभ्राने, अर्ध्या पिशवीत अर्ध्या पिशवीच्या बाहेर भरती गवा ही भर घेवड्या शेंगा, घेवड्या शेंगा, कलिंगडे आणले परत अजून खायला 2 छान.
आणि काय आणलं खायला?
आणि नाही काय कलिंगडच तेवढं,
बाबा.
कलिंगड वडापाव वगैरे आणायचं म्हणलं ना तर ह्या दिवशी उकाड्याचा मसाला सकाळचा असतो ना, बटाट्याचा मसाला, मग 2 वेळेस मी आणलं होतं, पण त्यावेळेस जरा एवढं नाही पण लागल्यागत वाटत होता, म्हणून मग ह्यावेळेस आणलाच नाही. ह्यावेळेस म्हणलं छान अशी दोन 20-20 रुपयाची एवढी मोठी मोठी कलिंगडे आणल्या, ते छान अशी गार करायची आणि खायची.
छानशे देव मला कुठं आहे ती वर.
काय नाही काय नाही, तू नीट केलेलं मला करावं लागते नीट परत. आता झालं, उद्याचे दिवस कांदा होईल, सगळा काढून घ्यायचा, काटून घ्यायचा आणि राहिलेलं बाहेर टायलीत भरून आणला तर घरी घेऊन यायचं. चला तर चाल, हाय. आणि आज रानात लोणचं नेलं मी खायला, तर सगळ्या बायकांना लय आवडलं. सगळ्या बायकांनी 1-1 किलोची ऑर्डर टाकली. मला तर म्हणजे विशेष वाटलं, त्यांना पण खूप आवडलं. त्या म्हणल्या अस्मिता मला आम्हाला 1-1 किलो लोणचं दे. म्हणलं ठीक आहे देतो. गेल्या वर्षीचं लोणचं होतं ना, तीच मी थोडंसं तिला खंजवायला लागलं तर बघा कशी शेंगा भरायला गेली. भरा. शुभ्रा आमची लय कामाची आहे. शुभ्रा भरा भरा. तिला गवारीच्या शेंगाची कुस टोचायला लागली म्हणून ती तिकडं गेली. तर असू द्या म्हणलं, छान वेगळा काहीतरी व्हिडिओ. सकाळी भाजीचा आई भाकरी करते, ते दावा की आईला बी. आई करते छान अशा मोठ्या मोठ्या भाकरी. आता आम्ही घरात बसलो असतो तर मग होत्या आई बी दिसाय व्हिडिओत, पण आता मी बाहेर बसली, त्या आत गेल्या. बस का तेवढी?
कर की अजून वायस लय सुकाट शेंगा आहेत.
बर बर. सुकाट ताज्या येते की त्या ह्याच्या काय म्हणते त्याला, गावरान शेंग म्हणून अशी वाटते. बघा बरं तुम्ही सांगा कशी गवार अशी आणली आहे मी गवार. शुभ्रा बघा कशी येऊन बसली.
का ग शुभ्रा?
मी नाही येऊन बसली इथं. खाली ती गवारच आंबा आहे इथं नीट करा आजीपाशी अशी. पाय दुखायला लागले.
काय नाही आता म्हणलं भाकरी भाजली की टाकावं तव्यात.
हा थोडी राहिली शेंग तर करते तेवढी नीट. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. शुभ्राला दावा, सगळ्यांना दावा. बाय बाय कर शुभ्रा.
बाय बाय कर.
Bye bye.
तिकडं.
Good night.
Bye bye कर.
Sweet dream, take care.